नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या ठिकाणी विविध पदांची वर्ग 2 कनिष्ठ अधिकारी या पदांसाठीच्या विविध जागांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि याची सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. या ठिकाणी रिक्त पदांचा तपशील पहा. वर्ग 2 कनिष्ठ अधिकारी सहाय्यक वाहतूक अधीक्षक अधिकारी 6 पद आहेत रिक्त. त्यानंतर सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक 30 पद आहेत. वरिष्ठ संगणीचित्र चालक 4 पद आहेत. भांडार पर्यवेक्षक 6 पद आहेत. कनिष्ठ अभियंता 25 पद आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत 5 अशी एकूण 76 पदांची ही जाहिरात आहे. आणि सर्व समांतर आरक्षण नियमानुसार या ठिकाणी लागू राहणार आहे. SC BC आणि 10% आरक्षणसुद्धा. या ठिकाणी सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रथम 1 वर्षाकरिता वेतनश्रेणी 7,660 ते 25,020 आणि 1 वर्षानंतर नियमित वेतनश्रेणी 7,750 25,907. त्यानंतर मित्रांनो, शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, इतर अटी व शर्ती. मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधारक असणे आवश्यक. वाहतूक क्षेत्रातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव, म्हणजे राज्य परिवहन कर्मचाऱ्यासाठी केवळ सहाय्यक वाहक निरीक्षक, वाहतूक निरीक्षक व वरिष्ठ कारकून पदातील वाहतूक खाते शाखेच्या कामाचा 2 वर्षाचा अनुभव ग्राह्य राहील. MSc IT किंवा समकक्ष कोर्स उत्तीर्ण, शारीरिक पात्रता उंची 163 सेंटीमीटर किमान आणि महिला उमेदवारांसाठी 153 सेंटीमीटर किमान. राज्य परिवहनमध्ये प्रशिक्षणासाठी उपस्थित झाल्याच्या तारखेपासून 2 वर्षाच्या मुदतीत अवजड वाहतुकीची वाहने चालवण्याचा परवाना सादर करणं आवश्यक राहणार आहे. सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक, तांत्रिक सहाय्यक प्रथम 1 वर्षाकरता वेतनश्रेणी 7,660 25,020, 1 वर्षानंतर 7,750 25,907. ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल अभियांत्रिकीमधील शासनमान्य संस्थेची किमान पदविका 3 वर्ष मुदतीची असणे आवश्यक. मोटार दुरुस्ती कार्यशाळेतील कामाचा 1 वर्षाचा अनुभव. राज्य परिवहन कर्मचाऱ्यांसाठी राज्य परिवहन कार्यशाळा, आगार कार्यशाळेतील कामाचा 1 वर्षाचा अनुभव ग्राह्य राहील. राज्य परिवहनमध्ये प्रशिक्षणासाठी उपस्थित झाल्याच्या तारखेपासून 2 वर्षांच्या मुदतीत अवजड वाहतुकीची वाहने चालविण्याचा परवाना सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर वरिष्ठ संगणीचित्र चालक कनिष्ठ वेतनश्रेणी त्याप्रमाणे आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणकीय माहिती व तंत्रज्ञान विषयातील पदवीधारक, समकक्ष पदवीधारक अथवा समकक्ष अर्हतेपेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता. त्यानंतर भांडार पर्यवेक्षक मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य व विज्ञान शाखेचा पदवीधारक असणे आवश्यक किंवा ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल अभियांत्रिकीमधील शासनमान्य संस्थेची किमान पदविका 3 वर्ष मुदतीची असणे आवश्यक राहील. मोटारीचे सुटे भाग, इतर भांडार सामान हाताळणे व त्यांच्या नोंदी ठेवणे व खरेदी करण्याबाबत 2 वर्षाचा व्यावहारिक अनुभव असावा.
त्याचप्रमाणे मित्रांनो, MSc IT किंवा तत्सम कोर्स पास असावा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य अभियांत्रिकीमधील शासनमान्य संस्थेची किमान पदविका 3 वर्ष मुदतीची असावी. कनिष्ठ अभियंता विद्युत कनिष्ठ यासाठी विद्युत अभियांत्रिकीमधील शासनमान्य संस्थेची किमान पदविका 3 वर्ष मुदतीची आवश्यक असावी. वयोमर्यादा 18-38 आणि मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट आहे. त्यानंतर अपंगांसाठी 45. ऑनलाईन परीक्षा पहा या ठिकाणी मित्रांनो, पदे भरताना तोंडी परीक्षा न घेण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे आणि फक्त ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल या ठिकाणी आणि त्यानंतर कागदपत्र तपासून तुम्हाला त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर दिली जातील. त्यानंतर या ठिकाणी पहा, परीक्षेच्या जागांमध्ये सुद्धा बदल केला जाईल असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी मराठी बोलता, लिहिता, वाचता येणं अनिवार्य आहे. MSc IT किंवा समकक्ष अर्हता प्राप्त करणं आवश्यक आहे आणि सर्व अर्हता या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम तारखेपर्यंत पूर्ण करणं आवश्यक आहे. उमेदवारांची निवड आणि नेमणूक ऑनलाईन परीक्षा होणार आहे 200 गुणांची, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुण राहतील. म्हणजे मराठीला 50, इंग्रजीला 50, सामान्य ज्ञान 50, बौद्धिक चाचणी 50 अशी 200 गुणांची चाचणी असेल, जी की 1 तास 30 मिनिटांची असेल, म्हणजे 90 मिनिटांची. वरील परीक्षेचे प्रश्नपत्रिका बहुपर्यायी उत्तर असलेल्या वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या असतील. प्रत्येक प्रश्नास जास्तीत जास्त 2 गुण असतील. त्यानंतर अतांत्रिक गटाकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुण असून त्याप्रमाणे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. तांत्रिक गटाकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी पदाशी संबंधित विषयावरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 40 गुण असून त्याप्रमाणे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा उत्तीर्णतेसाठी किमान 35% गुण आवश्यक आहेत. पुरेसे उमेदवार न मिळाल्यास मागासवर्गीयांसाठी 30% गुण आहेत. त्यानंतर संकेतांक 1 ते 6 या पदाकरिता 1 वर्षाच्या प्रशिक्षण कालावधीपैकी पहिल्या 6 महिन्यांकरिता ज्या पदाकरिता त्याची निवड झाली आहे त्याच पदाचे किमान वेतन विद्यावेतन म्हणून देय राहील व पुढील 6 महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये सदर पदाचे मूळ वेतन अनुज्ञेय महागाई भत्ता विद्यावेतन म्हणून देय राहील. सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये क्लासरूम प्रशिक्षणासह प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा समावेश असेल. त्यानंतर मित्रांनो, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, कारण फॉर्मच्या दृष्टिकोनातून जास्त महत्त्व नाही. 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत फॉर्म भरू शकता आणि तुम्ही त्या ठिकाणी 3 एप्रिलपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंटसुद्धा करू शकता. या ठिकाणी पेमेंटचं ऑनलाईन पेमेंट करा मित्रांनो. खुल्या प्रवर्गाला 1000 फीस आहे, मागासवर्गीयांना 500 रुपये फीस आहे या ठिकाणी. आणि msrtcexam.in यावर तुम्हाला विस्तृत जाहिरात मिळेल. त्याचप्रमाणे या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरू शकता. ईमेल ID वगैरे तुम्ही अपडेट द्या, कारण त्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत जातील, परीक्षेच्या तारखा वगैरे सर्व गोष्टी. आणि ॲप्लिकेशन जो भराल त्याचा ID वगैरे जवळ ठेवा, परीक्षेला जाताना पण ते तुमच्या महत्त्वाचं लागणार आहे.
परीक्षेचा पहा, केंद्र रद्द करणे, नवीन सर्व काही हक्क परीक्षा असतील, परीक्षा दिला असतील. अतिशय महत्त्वाचं जेवढ्या गोष्टी होत्या मी तुम्हाला शेअर केल्या मित्रांनो. बाकीच्या ज्या जनरल गोष्टी असतात त्याच गोष्टी आहेत त्या ठिकाणी. सही, फोटो, कसा फॉर्म भरायचा, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्यानंतर परीक्षेचं लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा दिलेला आहे यांनी, मराठी 25 प्रश्न 50 गुण म्हणजे 2-2 1.5 तासाचा पेपर, 200 गुण 100 प्रश्न अभ्यासक्रम या ठिकाणी दिला आहे. 12वी दर्जाचा सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी कसं आहे, महाराष्ट्र शहरी ग्रामीण भागातील सुविधांचा अभ्यास, त्या राज्यघटना, भूगोल, सांस्कृतिक अर्थव्यवस्था, संगणक व माहिती तंत्रज्ञान, इंग्रजी, मराठी, बौद्धिक चाचणी अशा प्रकारे विभागलेला अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला लागेल. आपण याचा स्क्रीनशॉट काढून घेऊन आपण अभ्यासक्रम डिटेलमध्ये वाचू शकता. काही शंका आणखी प्रश्न मत राहिले असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.